अमरावती रेल्वे स्टेशन अंतर्गत येणाऱ्या राजापेठ उड्डाणपुलाखाली रेल्वे विद्युत लाईनचे काम करीत असताना नाशिक जिल्ह्यातील कामगार अचानक उच्च दाब वाहिनीच्या संपर्कात आल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 5 फेब्रुवारीच्या सायंकाळी घडली. अशात नागरिकांनी तौबा गर्दी झाली असता रेल्वे स्टेशन मास्टरसह रेल्वे पोलिसांनी धाव घेतली. याचीच माहिती खासदार नवनीत राणा यांना कळताच त्यांनी कलकत्ता येथील कंपनी मालकाला थेट फोनवर संपर्क साधून आर्थिक मदत देण्याची सूचना करण्यात आली.
अमरावती रेल्वे स्टेशन विभागाच्या कार्यक्षेत्रात येत असलेल्या राजापेठ उड्डाणपुलाखाली रेल्वे विद्युत लाईनच्या कामाला अनेक जिल्ह्यातील कामगार कामाला लागले असता 5 फेब्रुवारीच्या सायंकाळी दुर्दैवी घटना घडली. नाशिक जिल्ह्यातील नांदगावात राहणारा अजय समाधान सोनवणे 24 वर्षीय कामगार अचानक उच्च दाबाच्या वाहिनीच्या संपर्कात आल्याने त्याला जोरदार शॉक लागून त्याचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेने नागरिकांनी तात्काळ धाव घेतली. याचीच माहिती युवा स्वाभिमान पक्षाचे जितू दुधानेसह इतर कार्यकर्त्यांना मिळताच त्यांनी सुद्धा धाव घेतली. कंपनी कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे मृत पावलेल्या अजय सोनवणे याच्या नातेवाईकांनी कंपनीने आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी अमरावती रेल्वे स्टेशन अधिकाऱ्याकडे करण्यात आली.
बावजूद भी नहीं होगा तो कोई दिक्कत नहीं है, हमारे पास ऑप्शन है, हमेशा ऑप्शन है खुले हैं, कोई उसके लिए वो थोड़ा नहीं है। लेकिन हमेशा क्या होता है, हमेशा हमें सरल रास्ता अपनाना चाहिए।
अपन सरल के लिए तो बैठे हैं ना साहब।
और सरल रास्ते में क्या होता है ना कि बहुत सुविधा होती है।
हम लोग जो शांति से बैठे, काय के लिए बैठे, सरल रास्ते के लिए बैठे ना, तो हमको लोग फिर हम तैयार है आंदोलन करने को।
ठीक है सर, हाँ, सुविधा होती है।
याचीच माहिती खासदार नवनीत राणा यांना देण्यात आली. खासदार नवनीत राणा दिल्ली येथील संसदेच्या अधिवेशनात व्यस्त असतानाही त्यांनी तात्काळ कलकत्ता येथील कंपनी मालकांना संपर्क करून तात्काळ मदत मिळवून देण्याचे निर्देश दिले. अशामुळे युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या समयसूचकतेने आणि त्यांनी तत्परता दाखविल्याने मृतक अजय सोनवणे याचा भाऊ अक्षय सोनवणे यास तात्काळ नोकरी, त्यांच्या आईस कायमस्वरूपी पेन्शन व कुटुंबियांना नुकसान भरपाई म्हणून सानुग्रह राशी देण्याचे आश्वासन देण्यात आले. यानुसार कंपनी प्रतिनिधींनी सानुग्रह राशी रेल्वे विभागाकडे जमा करण्यात आली. तात्काळ दखल घेतल्याने मृतकाच्या नातेवाईकांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी मृतकाचे नातेवाईकसह युवा स्वाभिमान मुख्य प्रवक्ते जितू दुधाने, कामगार शहर अध्यक्ष निलेश भेंडे, आरोग्य सेवक Anup Khadse, Amravati railway station master Lohkare, railway police निरीक्षक वर्मा सह युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.